माझ्या कवितेचं शीर्षक आहे माणसा घे जन्म पुन्हा. जरा मिटल्या गेलेल्या पापण्या उघड आता पुन्हा, जरा मिटल्या गेलेल्या पापण्या उघड आता पुन्हा, सुकून गेला जीव आता काय केला होता गुन्हा. दुर्गुणांचा उरला रस्ता सहन केल्या मरण यातना, दुर्गुणांचा उरला रस्ता सहन केल्या मरण यातना, थकला जीव कष्ट करूनही उरल्या माणसाच्या भावना. रीतिरिवाज सांगड घालता जन्माचा ठेवा राहिला अपुरा, रीतिरिवाज सांगड घालता जन्माचा ठेवा राहिला अपुरा, जन्मभर भोगावी साधना नाही मिळाला कधी आसरा. राहिलं गेलेलं अस्तित्व तुझी जागी कर क्षमता, राहिलं गेलेलं अस्तित्व तुझी जागी कर क्षमता, शांत स्वस्ताशी मग्न झाली शुद्ध आचरण जनता. माणूस म्हणून जगताना जन्म हा पुन्हा पुन्हा घेईन, माणूस म्हणून जगताना जन्म पुन्हा पुन्हा घेईन, एकदा तरी जगेन मी स्वार्थी वृत्ती मनात ठेवीन. धन्यवाद.